नमस्कार मित्रांनो, आज 31 ऑगस्ट शनिवार सकाळी 6 वाजेचे अपडेट आले आहे. तर रात्रभर धरण किती टक्के भरले तसेच सध्या आवक ही किती सुरू आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे आपण अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर नगर तसेच नाशिक जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाल्यामुळे आवकेत घट झाली आहे. असे असले तरी मागील 8 दिवसांत आवक कायम असल्यामुळे धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढ होत आहे. आज सकाळी आलेल्या 6 वाजेच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची पाणी पातळी 88.35 TMC इतकी झाली, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 62.29 TMC इतका झाला आहे. सध्या जायकवाडी धरणात 36,407 क्युसेकने पाणी जमा होत आहे. सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण 81.25% इतकं भरलं आहे.